दाट पहाटेचे धुके धुके अंतर दाखवी. आत्ता होते जे समोर कुठे नाहीसे भासवी, कुठे नाहीसे भासवी. सहोदर दोघे जण पाण्याहून रक्त दाट, रक्तबंबाळ मनाशी हेच पुट पुटे ओठ, हेच पुट पुटे ओठ. कधी एकत्र चाललो कशा वाटा विसरल्या, रातोरात विकल्पाच्या कशा साचल्या सावल्या, कशा साचल्या सावल्या. उजाडता उजाडेना धुके सरता सरेना, एक आस अंतरीची हे का सोडता सोडेना, हे का सोडता सोडेना. सूर्यबिंब सौहार्दाचे अंतरात उजळेल, तेव्हा वितळेल धुके आणि लख प्रकाशेल, आणि लख प्रकाशेल. माझ्या बंधुराजा तेव्हा पंचप्राण ओवाळीन, तुझ्या क्षेम कुशलाची ओवाळणी मी मागेन, ओवाळणी मी मागे.